लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर नवरात्रीसाठी कच्च्या बटाट्याचा असा कुरकुरीत चिवडा नक्की बनवून ठेवा. हा जो बटाटा इथे मी घेतलेला आहे ना, याला 90 डिग्रीज बटाटा म्हणतात. यापासून चिप्स आणि हा जो चिवडा आहे ना तो तयार केला जातो. फ्रेंच फ्राईजसाठी वापरला जातो. तुम्ही हा मार्केटमध्ये गेला ना, बटाट्याच्या व्यापाऱ्याकडे आरामात मिळेल. हा नॉर्मल बटाटा नाही, जो आपला रेग्युलरवाला बटाटा येतो ना तो अजिबात वापरायचा नाही. त्याचा चिवडाही व्यवस्थित होत नाही आणि कुठलाच पदार्थ व्यवस्थित होत नाही. त्यासाठी हा 90 डिग्रीचा बटाटा तुम्हाला घेऊन हा जो चिवडा आहे तो बनवायचा आहे किंवा प्लेन सॉल्टेड चिप्ससुद्धा यापासून बनवू शकतात. बटाटे छान स्वच्छ धुवून सालं काढून घेतले. त्यानंतर छोटे छोटे कट पाडून अशा पद्धतीने मी स्लायसरने किसून घेतलेले आहे. पाववाटी पाण्यामध्ये एक चमचा मीठसुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो किस आपण तयार करून घेतलेला होता ना तो धुवायची गरज नाही. डायरेक्टही तुम्ही तेलामध्ये तळायला घेतला ना तरीही चालेल. तर मस्तपैकी गॅस मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला हा किस तळायचा आहे. 2 चमचे जे मिठाचं पाणी आहे ना ते टाकायचं आहे आणि मस्त असा खमंग कुरकुरीत होईपर्यंत हा चिवडा तळून काढायचा आहे. आता हा जो चिवडा आहे ना मी उपवासासाठी बनवत आहे. यामध्ये मी जास्त काही साहित्य घालत नाही, फक्त शेंगदाणे तळून घालणार आहे. तुम्ही जर उपवासाव्यतिरिक्त इतर दिवशी बनवणार असेल तर तुम्ही यामध्ये लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. पाव चमचा इथे आपल्याला आमचूर पावडर आणि पाव चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. 2 चमचे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. मीठ ऑलरेडी आपण तळताना वापरलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मिठाची आवश्यकता लागत नाही. मस्त असा मिक्स करायचा आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. महिना ते 2 महिने मस्त हा कुरकुरीत राहतो. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलोसुद्धा नक्की करा.